काय पहिली प्रतिक्रिया असणार आहे?
मी माझा अर्ज भरल्याच्या दिवशी सांगितलं होतं की ही जी लढाई आहे ती सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानाविरुद्ध प्रस्थापितांची आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानाचा विजय हा दणदणीत झालेला आहे आणि लोकांनी मला भरभरून मतदान दिलेलं आहे आणि सर्वसामान्य जनतेच्या स्वाभिमानाचा हा विजय झालेला आहे आणि तसंच माझ्या सर्व कार्यकर्त्यांचा हा विजय आहे आणि सगळ्यात मोठा माझ्या नानांच्या पुण्याचा हा विजय आहे. येणाऱ्या काळामध्ये जे ज्ञात अज्ञात लोक आहेत त्यांनी मला भरभरून आशीर्वाद माझ्या पाठीमागं माझ्या डोक्यावरती ठेवला, त्यांचा हा विजय आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेने माझ्यावर विश्वास ठेवून माझ्या पदरामध्ये ही जी विजयाची ही घातलेली आहे ती मी नक्कीच त्यांच्या सोनं केल्याशिवाय शांत बसणार नाही. येणाऱ्या काळामध्ये सर्वसामान्य जनतेला हाताला धरून मी प्रणिता भालके इथं काम करते.
खर तर तुम्ही प्रचारासाठी अनेक ठिकाणी अनेक गल्लीत जात होता, त्या महिलांचं एक वेगळं प्रेम तुमच्यावर दिसून येत होतं.
100% झालेलं आहे मतात रूपांतर. सर्वसामान्य प्रत्येक या तालुक्यातील, या शहरातील प्रत्येक महिलेने मला लेक म्हणून त्यांच्या ओटीत घेतलं आणि हा त्यांचा विजय आहे.